नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अनेक युवकांचा शिवसेना पक्षात प्रवेश. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील माने यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कोल्हापूर जिल्हा शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र माने, इचलकरंजी शिवसेना शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर परिसरातील गोपाल मालमेलकर, चैतन्य गंजाकुश, अमित कांबळे, गणेश चौगले, रेहान नायकवडी, आदित्य तांबे, अजय कुडाळकर, मानव आयवळे, नेहाल गागडे, किसन आलमेलकर, किरण कांबळे, स्वप्नील मौत्री, लखन कांबळे, विपुल तोरणे या युवकांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी आरोग्य सभापती श्री रवींद्र लोहार, अमर गेजगे, विकास जगताप, विनायक सूर्यवंशी, शिवाजी जगताप, मुस्ताक मोमीन, नागेश पाटील, विनायक काळे, हेमंत कांबळे असे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.